मागोमाग येते ती सिंह, राज्यकर्त्यांची रास, राजकारणी, धोरणी, प्रशासकीय अभ्यासणारी रास. ही माणसं मेषे एवढी करारी नसतात, पण धूर्त जरूर असतात. ही माणसं उत्तम प्रशासक असतात. हे कुठल्याही संस्थेचा CEO म्हणून काम करणार असेल ना, तर तो जर सिंहेचा असेल ना, तर जनताही सुखी राहते आणि तोही सुखी राहते आणि कंपनी भरभराटीला येते. अचूकपणे मार्गदर्शन करणं, समोरच्या व्यक्तिमत्वाच्या गरजा ओळखून पावलं टाकणं, कुणाला काय झेपेल ह्याचा अंदाज बांधणं, त्यानुसार कामांची विभागणी करणं. तुम्ही बघा, सिंहेचा माणूस स्वतः काम करताना कधीच तुम्हाला दिसणार नाही, पण समोरच्याकडनं काम चार वेळा करून घेण्यात तो वाकबगार असतो. हे एक तर ही रवीची रास, सगळ्या जगाला चालवणाऱ्या सूर्याची ताकद म्हणजे रवीची ताकद या राशीमध्ये ओतलेली असते. ही रास वाम मार्गाला लागली तिथेही डॉन होते, ही रास योग्य मार्गाला लागली तिथेही डॉन होते. कुठल्याही गोष्टीतनं स्वतःचं भलं साधताना समाजाचं हित कसं होईल हे पाहणं हे सिंहेला उत्तमरित्या जमतं. सिंहेत तुम्हाला राजकारणी व्यक्तिमत्व जास्त सापडतील, कारण तुम्ही एक बघा, ते स्वतःचा फायदा साधतात का तर हो साधतात, पण त्याचबरोबर समाजाचंही भलं भरपूर करतात. मग खूप वेळा असं होतं की ते त्यांच्या आजूबाजूचेच लोकांचे भली जास्त होतात किंवा हे होतात, ठीक आहे ना, पण डेव्हलपमेंट आणणं, विकासाचं तत्व राबवणं हे सिंहेला जास्त चांगलं जमतं. विना विकास फक्त स्वतःचाच ध्यास हे सिंहेला कधीच जमणार नाही. पण हँडल करणं, सिंहेसारखं हँडलायझेशन कुणालाही जमत नाही. तशी ही रागीट रास, स्पष्ट वक्ती रास, समोरच्याला तोंडावर फाडणारी रास आहे.
पण खूप वेळाला असं होतं ना, त्या राशीनं आपल्याला केलेली जी मदत भरपूर असते ना, त्या मदतीमुळे आपण फाटकं तोंडाचंच आहे म्हणून ते हसण्यावर सोडून देतो. अपमान करायला पुढं न बघणारी रास आहे, पुढं मागं बघणार नाही, डायरेक्ट अपमान करणार, पण मदतीलाही तेवढीच धावणार. बर, तुमच्या मदतीला ती धावली म्हणून तिनं खूप काही मेहनत केलेली असते का? नाही. 5-50 जणांना सांगून तुमची कामं तिनं पूर्ण केलेली असतात. बरं, त्या 5-50 जणांनाही 5-50 वेळा पूर्वी मदत केलेली असतात, त्या दडपणाखाली त्यांनी ती कामं पूर्ण केलेली असतात. हे ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये गेला आणि तुमचं काम पटकन झालं आणि तुम्ही त्या समोरच्या माणसाला म्हणलं thank you, तर तो जर म्हणला ना तुम्हाला नाही नाही हो त्यांनी सांगितलं होतं, त्यांचं काय काम नाही कसं म्हणणार ना, ओळखून घ्या तो जो कोणी आहे तो सिंहेचा आहे. कारण काम करणं दुसऱ्याचं हे त्यांच्या आवडीचं काम आहे, पण केलेलं काम लक्षात ठेवणं हेही त्यांच्या अंतर्भूत असलेल्या गुणांची गोष्ट आहे. आणि ते योग्य वेळी बोलून दाखवणं हेही त्यांना चांगलं जमतं. हे तुमच्या समोरच्याकडनं एखाद्याकडनं काम करून घ्यायचं आणि तो काम करेल का नाही तुम्हाला शंका आहे, तुम्ही एखाद्या सिंहेच्या माणसाला सांगितलं कुणाकडं, त्या देशपांड्याकडं काम आहे, ओके, ते फोन लावणार, देशपांडे मी बोलतोय, ओळखलं का? बायको दुसऱ्या डिलिव्हरी करता ॲडमिट होती तेव्हा तिचं रक्तगटाचं हे मिळत नव्हतं, मॅचिंग रक्त, रात्री 2 वाजता फोन केला होता तुम्ही मला, 6 बाटल्यांची सोय करून दिली, त्यात माझ्या मी एक बॉटल रक्तदान केलं, माझं आणि तिचं रक्तगट एकच आहे. हे तसं बघायला गेलं तर तुमची बायको माझी बहीण, जे मेवणा लागतो मी तुमचा, आणि बायकोचा भाऊ हा माऊ माऊ, काम करायचं तेवढं पाठवतोय माणसाला माझ्या. अरे काय राव तुम्ही, आणि काय दाजी किती दिवसात आला नाही जेवायला, संध्याकाळी या बसू जरा मस्त गंमत करत, मी बोलतो आज बायकोला, ती हे करेल, तुमच्या आवडती कोळंबी का आणून मागवून घेतो, बॅक पायपर चालते ना का DSP मागवू, हेही पुढे बोलणार. म्हणजे तुझ्या बायकोला तिच्या डिलिव्हरीच्या वेळेला रक्ताची मदत मी केली, माझा आणि तिचं रक्त एक गट एक आहे, मी रक्ताचा भाऊ आहे, तुझं माझं नातं आहे, तुला माझं काम करावंच लागेल, हे सांगणार. पण एवढं सगळं सांगितल्यानंतर परत म्हणणार की अरे संध्याकाळी ये, कोळंबी आणतोय, बॅकपायपर चालते ना का DSP मागू, हेही करणार. लक्षात घ्यायचं सिंह असे अपमानही करणार आणि गोंजारणार देखील. हा, उद्या तुम्ही कुठल्या अडचणीत त्याच्याकडे धावत गेला ना, आधी तुमची काही वाद जरी असेल ना तर तो त्या वादांचा विचार नाही करणार, पहिले तुम्हाला मदत करणार, 4 वेळा तुम्हाला मदत करणार.
पण वेळ आली की ती मदत उस्मळून दाखवणार तर कमी करणार नाही. ही परफेक्ट सिंहरास, राजा माणूस. हे पैशाचे यांना कधी प्रॉब्लेम नसतात. खिशात 10 रुपये असले ना तर 25 रुपये खर्च करण्याचा आभ असतो यांचा. आणि समोरच्याला बिल भरायला सांगताना देखील त्या समोरच्याला असं काही वाटत नाही की त्यांनी आपल्याला काय भलतंच करायला सांगितलं, माझ्या जीवावर कशाला आयुष मारतो, असं काही नसतं. त्यालाही माहिती असतं की हा माणूस 50 वेळा उपयोगाला येणार आहे, कशाला याला बिल भरायला लावायचं. बरं एवढं आहे ना, खिशात असतील आणि त्यांना भरायचं असेल ना, तुम्ही बिलच भरू शकत नाही. ते काउंटरवर मारामारी करतो, देतोय ना म्हणून. आणि जर त्यांना भरायचं नसेल ना तर ते तोंडावर सांग, ए उठ भर ना बिल जरा, काय प्रत्येक वेळेला मीच भरायला पाहिजे, काय कमी पडतं का तुला, उठ बस चल, काय 400 रुपये तर भरायचे, असं म्हणून उठून निघून जाते. आणि त्याच्यातही त्यांना काही कमीपणा वाटणार नाही. एक मात्र आहे की ते हे निश्चित, ते मी जे पहिलं वाक्य बोललो ना, की समोरच्या माणसाची कपॅसिटी जोखण्याची ताकद ही सिंहेत 100%. ते ज्या माणसाला 400 भरायला सांगतील ना, निश्चित त्या माणसाच्या खिशात 4000 असणार आहेत आणि 400 रुपये ही त्याच्याकरता चिल्लर रक्कम असणार आहे. हे जोखल्याशिवाय ते आदेश नाही देणार. आदेशावर काम करून घेणारे रास आहे, ॲज युज्युअल राजा रास. पण परत जिथं प्रणय किंवा नाजूकपणा येतो यांना जमणार नाही. शांतपणे सांगणार, एकदा सांगितलं ना तुला I love you, मग 10 वेळा का सांगावं लागतं? मंदस का तू? अरे ती प्रेमाने विचारते I love you म्हणा ना, तर ते नाही, एकदा बोललो ना, कॉलेजमध्ये असतानाच बोललो, तरी परत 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 का सांगावं लागतं तुला? तू मंद आहे का? जर तू मला आवडत नसती तर मी इथं तुझ्यासोबत राहिलो असतो का गेले 10 वर्ष लग्न करून? म्हणलो एकदा कॉलेजमध्ये I love you, I love, final, आपलं बदलत नसतं कधी. हे बोलणारा माणूस सिंहेचाच असतो. त्याला त्या बायकोचं उत्कटता कळत नाही किंवा तिची गरज कळत नसते. तुला I love you बोललो, तुझ्याशी एकनिष्ठ राहिलो, तुझा सांभाळ केला, तुझे पोराबाळांना सांभाळतो आहे, तुझ्याकरता घर बांधलं, तुझ्याकरता गाडी घेतली. अरे मग तू स्वतःकरता काय केलं? नाही, तुझ्याकरता केलं, ते मी वापरतो ही गोष्ट वेगळी, पण केली मी तुझ्याकरता. मग आता परत तुला मी I love you कशाला म्हणायला पाहिजे? जर तुझ्यावर प्रेम नसतं तर मी हे सगळं केलं असतं का? हा सडेतोड प्रश्न फक्त सिंहेचीच व्यक्ती विचारू शकते.
सिंहेबरोबर दिवस काढणं जेवढं कठीण तेवढं सोपं. त्यांच्या मूलभूत गरजा ओळखून घ्या. हा बा, सकाळी उठल्या उठल्या त्यांना चहा लागतो, चहा कडक लागतो, ओके, तयार करून द्यायचा. 8ला नाश्ता, 9ला नाश्ता, नाश्त्याच्या वेळेला हे लागतं, तयार करून ठेवायचं. दररोज त्यांना वेगवेगळे ड्रेस, त्यांच्या सोमवारचा ड्रेस ठरलेला असतो, मंगळवारचा ड्रेस तो ड्रेस त्या त्या वेळेला ते आंघोळ करून बाहेर पडत असताना त्यांचा ड्रेस समोर. मग ही एक लक्षात घ्या, ही स्त्री असो पुरुष असो, सिंहेची व्यक्ती ही अशीच जगते, राजासारखीच जगते. त्या ड्रेसचा हँगर त्यांच्यासमोर धरला, मग ती मुलगी जरी असली ना, सलवार कुर्ता जरी तिचा असेल ना, तो सलवार कुर्ता तिच्यासमोर धरला, बाई खुश. या ज्या सर्वसामान्य गोष्टी आहेत ना, या त्यांच्या तुम्ही जर सांभाळल्या तर ते तुमच्याकरता एखादं राज्यही जिंकून आणून देतील. What ever may be, तुम्हाला जे आवडेल ते, तुम्हाला जे हवे असेल ते मिळवायचं कसं, मॅनेजमेंट करायची त्यांचं ते बघतील. हे ज्या वेळेला तुम्हाला असं कळतं ना की एखाद्या चपराशाने आपल्या बायकोकरता कार विकत घेतली, लक्षात घ्या, तो चपरासी असला तर तो सिंहेचा आहे. काही लटपटी केल्या असतील, सेकंड हँड घेतलेली असेल, पण ती चकाचक करून नवीन करून आणून दाखवलेली असेल, पण तो करणार ते असंच करणार. ती कारण त्या बायकोनी त्याची सगळे मूड सांभाळलेत. खूप छोट्या गोष्टी त्यांना लागतात, त्या तुम्ही पुरवू शकला ना, सिंहेसारखी राजा व्यक्ती नाही, मग ते तुम्हाला वाटेल ते देतील. मूड सांभाळणं अवघड आहे मात्र. हां, कडक चहाच्या वेळेला तुम्ही जर दूध जास्त घातलेलं असेल आणि पुरेशी झोप उतरली नाही तर शिवी पहिली तुम्हालाच मिळणार. तिखट नाश्ता किंवा तिखट जेवणामध्ये जर मीठ थोडं जास्त पडलेलं असेल, भकाळांतापासून सुरुवात करणार ते, मग तारेवरची कसरत आहे. पण साधली तर अतिशय उत्तम आहे, तुमचं जीवन अतिशय सुखी जाणार आहे. नाही साधली तर घर घर में भांडी की आवाज तो आती रहती है. मग कधीतरी आरसा फुटेल तर कधीतरी भांडी तुटतील, असं होतच जातं.